नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचं नियोजनाबद्दलचे अपडेट द्यायचे आहे मित्रांनो. कारण की आपण सकाळी एक व्हिडिओ टाकला होता की आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर 5 तारखेला निमसोड मैदानात पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार बकासूर या 5 तारखेच्या मैदानाच्या अगोदर एक मैदान पळणार आहे. तर ते मैदान नक्की कोणतं आणि या मैदानात बकासूरसोबत कोणता नंदी पळेल याचा देखील संपूर्ण आढावा आपण अंदाजे सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आपल्याला उद्या एका मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. ते उद्याचं मैदान नक्की कोणतं? तर उद्या एक भव्य दिव्य असं अजितदादा पवार युवा फाउंडेशन सोमेश्वर आयोजित एक भव्य दिव्य असं मौजे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचा बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे. आणि या चौधरवाडी मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी अक्रम हिंद केसरी बकासूर 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय 71, तृतीय 51, चतुर्थ 31, पंचम 21, सहावा 11 आणि सातवं 10,000 रुपये असे मैदानाचे बक्षीस रुपये. तर मित्रांनो, या मैदानामध्ये मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आणि विराट घरचा साज या मैदानात आपल्याला पाहताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि उद्याच्या मैदानामध्ये साम्राज्य देखील आपल्याला 100% या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे.